विचाराच्या खुनातूनच इथे रक्ताची चळवळ उदयास आलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणाच्या नंतर बाबासाहेब आंबेडकरांची प्रामाणिकपणे रक्ताची नाही तर विचारांची चळवळ चालवणाऱ्या कुठल्याही नेतृत्वाला आजपर्यंत समाजाने स्वीकारलं नाही. मग ते बी सी कांबळे असतील, राजा ढाले असतील, जवी पवार असतील, खोब्रागडे असतील किंवा पॅरेलली बघितलं तर रामदास आठवलेंना सोडलं, Ramdas Athawale सुद्धा त्यांच्या स्वकर्तृत्वानं उभे राहिलेले आहेत. भलेही ते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया समजून घेऊ शकले नाहीत, रिपब्लिकन चळवळ त्यांना समजू शकली नसेल, पॅन्थरच्या नावाने का होईना त्यांनी रिपब्लिकन पक्षाचा धम्मचक्रांकित निळा ध्वज अखंडित आणि आजपर्यंत सलामत ठेवलेला आहे. बाकी लोकांनी जिथे दिसेल तिथे त्याचा खूनच करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग तो कांशीरामने असेल, मायावतीने असेल, प्रकाश आंबेडकरांनी असेल, सुरेश मानेंनी असेल, ह्या सगळ्याच लोकांनी ज्या ज्या प्रमाणामध्ये यांना जसं जसं शक्य होईल तसं तसं रिपब्लिकन चळवळीचा खून करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे रिपब्लिकन चळवळीच्या खुनातूनच रिपब्लिकन चळवळीच्या खुनातूनच यांचे स्वतंत्र दुकानं निर्माण करण्यात आलेली आहेत आणि ही दुकानं यांना जिवंत असेपर्यंत ते जिवंत असेपर्यंत चालू ठेवायची आहेत. त्यामुळं रिपब्लिकन चळवळीची बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांशी यांचा तिळमात्रही संबंध नाही. आणि ज्या लोकांना खरंच वाटतं की या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असणारी एकोणीसशे छप्पनच्या बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेप्रमाणे, उद्देशपत्रकाप्रमाणे रिपब्लिकन चळवळ उभी राहावी, ती लोकं यांना चालत नाहीत. जसे आता दोन चार दिवसापासून आपण पाहतोय की राजरत्न आंबेडकर यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्थापना केली. मुळात राजरत्न आंबेडकर यांचं अभिनंदनच केलं पाहिजे ते यासाठी की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही पुन्हा इथं उदयास आली, जी यांनी झोपून टाकली होती स्वतःच्या गटतट आणि अहमपणासाठी, स्वतःचं रक्त चालवण्यासाठी भक्तांनी विचारांचा खून केला होता, तो विचार पुन्हा इथं प्रज्वलित होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यामुळं राजरत्न आंबेडकरांना रिपब्लिकन पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून माझ्याकडून तर शुभेच्छा आहेत.
खरंच ज्या लोकांनी बाबासाहेब आंबेडकर वाचलेला आहे, बाबासाहेब आंबेडकर अनुसरलेला आहे, बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ खरंच ज्या लोकांना जिवंत राहावी वाटतं त्या लोकांनी आज तरी भविष्याकडं पाहता आणि इतिहासाकडं सुद्धा पाहता राजरत्न आंबेडकर यांच्या पक्षाला पाठिंबा देऊन रिपब्लिकन पक्ष वाढवला पाहिजे. कारण बाबासाहेब आंबेडकर जसं म्हणाले होते की बुद्धाशिवाय जगाला पर्याय नाही, तसाच आज या देशामधल्या जात, धर्म, वंश, लिंग, भाषा, जाती प्रतीक यामध्ये बरबटलेल्या राजकीय लोकांना जर धडा शिकवायचा असेल आणि या देशातील लोकांचे मूलभूत प्रश्न सोडवायचे असतील तर या देशाला रिपब्लिकन पक्षाशिवाय दुसरा पर्याय नाही. Congress, Rashtrawadi Congress, Shiv Sena, B J P, Samajwadi party, देशातल्या कुठल्याच पक्षाकडं जो अजेंडा रिपब्लिकन पक्षाचा बाबासाहेब आंबेडकरांनी मांडला होता तो देशातल्या कुठल्याच पक्षाकडं अजेंडा नाही आहे, आजही नाही आहे. त्यामुळं राजरत्न आंबेडकर भलेही बाबासाहेब आंबेडकरांच्या रक्तनात्यातले नसतील, लोक आता त्यांचे रक्तनाते आणि वंशावळ शोधत आहेत. रक्तनाता आणि वंशावळ शोधण्यापेक्षा त्यांच्या मनामध्ये असणारा बाबासाहेब आंबेडकर यांचा रिपब्लिकन पक्ष उभं करण्याची तळमळ आणि जिद्द पहा. रक्ताने आणि नात्यांनीच इथं भरपूर जणांची मुर्दे पाडलेली आहेत. विचारामुळं माणसं इथं तारली गेलेली आहेत आणि ती आपली संस्कृती आहे. आपली संस्कृती ही मुर्दे पाडण्याची संस्कृती नाही आहे. आपली संस्कृती ही माणसाला तारणारी संस्कृती आहे. आणि त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांची रिपब्लिकन चळवळ या देशामध्ये पुन्हा गतिमान व्हावी आणि ती होत असेल जर कोणाकडून तर तरुणांनी तरी माझ्या मते राजरत्न आंबेडकरांच्या पाठीशी सोबत उभं राहायला काही हरकत नाही. आतापर्यंत चळवळीच्या नावाने जो काही खेळखंडोबा झाला तो भरपूर झाला. राजरत्न आंबेडकरांना मी दहा वर्षापूर्वा पूर्वी भेटलो होतो आणि हेच सांगितलं होतं की इथं जोपर्यंत रिपब्लिकन चळवळ उभा राहणार नाही तोपर्यंत आपल्या तरुणांचं पॉलिटिकल करिअर नाही आहे, पॉलिटिकल भविष्य नाही आहे. आपण चळवळीकडं कधीही, पॉलिटिकल चळवळीकडं आपण कधीही पॉलिटिकल करर करिअर बनवण्याचा पाथ वे म्हणून बघत नाही. आपण फक्त भावनांच्या आहारी जाऊन भावनांचे किल्ले बांधतो जे निवडणुकांमध्ये ढसा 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 ढासाळून पडतात आणि जमीनदोस्त होतात. यातच आपली साठ वर्ष निघून गेलेली आहेत. त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांच्या रिपब्लिकन चळवळीचा इथे आपल्या लोकांनी नेहमीच खून केलेला आहे. विचारांचे वारसदार यांना कधीच चालत नाहीत. यांना वारसदार लागतात ते फक्त रक्ताचे, जे विचारांचे खून करून उदयास येतात.
त्यामुळं राजरत्न आंबेडकर हे जरी काही लोक आता शोधत असतील ते आंबेडकर आहेत का सकपाळ आहेत, माझ्या मते मला इतकंच वाटतं की तो एक बाबासाहेब आंबेडकरांचा सच्चा रिपब्लिकन आहे आणि त्याच्या पाठीमागं या राज्यातल्या देशातल्या सगळ्या तरुणांनी उभं राहायला पाहिजे. राजरत्न आंबेडकरांनी पण मागच्या पंधरा ते वीस वर्षामध्ये भरपूर ठेचा काढलेले आहेत, रक्तबंबाळ झालेले आहेत तिकडे इकडे फिरून फिरून, समाजवादी पक्षात, बी एस पीमध्ये, त्या बहुजन मुक्ती पार्टीमध्ये, अगोदर आर पी आयमध्ये आठवले साहेबांसोबत सगळीकडेच जाऊन ते ठेचा खाऊन आलेले आहेत. आणि आता त्यांना हे कळून चुकलेलं आहे की भारतामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असणारी रिपब्लिकन चळवळ उभं केल्याशिवाय इथल्या समाजाचंही भविष्य नाही, ज्या समाजात त्यांचा जन्म झालाय आणि ज्या समाजामध्ये ते जन्मलेत त्यांचंही भविष्य नाही, जोपर्यंत इथं रिपब्लिकन चळवळ उभी राहत नाही. मुळात ज्या गाढवांना रिपब्लिकन चळवळीच्या आरचा सुद्धा अर्थ माहिती नाही ते रिपब्लिकन चळवळ चालवल्याचा अहमपणा आणतात, अहमभाव आणतात. त्या गाढवांना सुद्धा माझं सांगणं आहे, राजरत्न आंबेडकरांसारखा चाळीस पंचेचाळीसच्या वयामधला एखादा तरुण पुढे येतोय, त्याला पुढे येऊ द्या. तुम्हाला नेतृत्व स्वीकारायचं नसेल तर म्हाताऱ्यांच्या मागे जोडे उचलत फिरा, पण राजरत्न आंबेडकरांना विरोध करून रिपब्लिकन चळवळीचा सत्यानाश करू नका. आतापर्यंत जो सत्यानाश झाला तो ठीक आहे, इथून पुढे तरी तो होणार नाही याची काळजी घ्या. आंबेडकरांच्याच नावाने का होईना पण राजरत्न आंबेडकरांसारखं वैचारिक नेतृत्व रिपब्लिकन चळवळीला भविष्यामध्ये योग्य दिशा देण्याचा प्रयत्न करेल असा मला तरी विश्वास आहे. म्हणून देशातल्या सगळ्या रिपब्लिकनवाद्यांनी, मी बहुजनवाद्यांनी म्हणत नाही, दलितवाद्यांनी म्हणत नाही, मूळ निवासीवाद्यांनी म्हणत नाही, कारण त्यांच्या बौद्धीची बुद्धीची तेवढी लायकीच नाही, कुवतच नाही की रिपब्लिकन चळवळ समजून घेण्याची. त्यामुळं भारताच्या सर्व लोकांनी रिपब्लिकन चळवळ हा प्रजासत्ताक भारत अखंड ठेवण्यासाठी, या प्रजासत्ताक भारताला जिवंत ठेवण्यासाठी देशातील सगळ्याच जात, धर्म, वंश, लिंग, भाषा मानणाऱ्या लोकांनी जात, धर्म, वंश, लिंग, भाषेच्या बाहेर येऊन माणूस म्हणून माणसाच्या मूलभूत हक्क आणि अधिकारांसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा राजरत्न आंबेडकर घेऊन निघालेल्या अजेंड्यासोबत एकत्र या. हा देश हा देश जिवंत राहिला पाहिजे आणि हा देश जर जिवंत ठेवायचा असेल, हा देश जर अखंड ठेवायचा असेल तर प्रजासत्ताक पॉलिटिक्सशिवाय, रिपब्लिकन राजकारणाशिवाय या देशाला पर्याय नाही आहे. आणि तो पर्याय जर राजरत्न आंबेडकर यांच्या माध्यमातून उभं होत असेल तर ही अतिशय आनंदाची बाब आहे. त्यांचा वंश, लिंग, कुळ शोधत बसण्यापेक्षा बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं रिपब्लिकन पक्षाचं मूळ त्यांनी शोधलेलं आहे आणि ते मूळ घेऊन ते आता भारतभर निघालेले आहेत. त्यामुळं आपण सर्व रक्त, नातं, वंश, लिंग, भाषा विसरून विचारांचे पाईक होऊन रिपब्लिकन पक्षाला या देशाचा पुन्हा सत्ताधीश पक्ष बनवण्याची गरज आहे. अन्यथा जात, धर्म, वंश, लिंग, भाषामध्ये अडकलेले पक्ष एक दिवस तुम्हाला सुद्धा जातीमध्ये, धर्मामध्ये, वंशामध्ये आणि लिंगामध्ये मारून टाकतील आणि हा देश पुन्हा कोणाचा ना कोणाचा तरी गुलाम झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं देशाच्या भविष्यासाठी, समाजाच्या भविष्यासाठी, राज्यातील, देशातील तरुणांच्या भविष्यासाठी एकच प्लॅटफॉर्म असा निर्माण झाला पाहिजे आणि तो प्लॅटफॉर्म निर्माण करण्याचं काम जर राजरत्न आंबेडकरांच्या माध्यमातून होत असेल तर त्याचं स्वागत करणं हे अतिशय गरजेचं आहे. आणि त्याचं स्वागत करून आपण सगळ्या तरुणांनी राजरत्न आंबेडकर यांच्यासोबत बाबासाहेब आंबेडकरांच्या रक्ताचा नाही तर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा माणूस म्हणून उभं राहणं काळाची गरज आहे. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत.